तरी आमचा भाऊ नाही तिसरा तरी पण आमची सव्वीस जानेवारीला प्रेक्षणीय लढत बघायला भेटल
हा दादा सांग काय काय म्हणजे नियोजन आहे स- सव्वीस जानेवारीचं हा सांगा
या मी सांगतो ना काय आहे ते त्यांचं साडेतीन लाख रुपये जिंकलेत ना मी दोन वर्षापूर्वी त्यांना झोप लागत नाही मग त्यांची झोप अजून एकच लाख एक दोन लाख रुपये अजून झोप उडवतो त्यांची.
हा. मिलिंद शेठ तुम्ही सांगा कोणत्या साईडने खेळणार तुम्ही
आता झोप उडवायला जयेश शेटकडे बैल आहे का तू वासराने माझा काम होणार आहे का
बैल नाही तर मग काय?
हो त्यांच्याकडे पाखऱ्या पण आहे
कुठले
कुठला आणि माझा येतो पाखरा तर लंपी झाला आजार आहे बिचारा येऊ दे आणि सोन्याची मी गाडी खेळणार नाही कारण की
पाखरे आहे.
मी कुठला बी टाकीन
सोन्याचा मान आणि सन्मान
बरोबर
बैल कशी आहेत का विचारता
हा माझ्या मनात आहे.
शंभर टक्के
बैल नाहीत माझ्याकडे मग मग काय बकरी बांधल्यात का मी का ना केला?
माझ्या हृदयातला बैल आहे सोन्या त्याच्यामुळे मी काय सोन्याशी मोठ्या सोन्याची गाडी खेळणार जयेश शेटनी कुठला पण बैल आणू दे अख्ख्या महाराष्ट्रात तयार आहे ते धमाका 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 दोन हजार चोवीस मध्ये होता आता धमाकाने आमच्याकडे बारकी लवंगी आहे तीच भारी पडल
आय, कसा धमाका करतो सोन्या धमाकाच करीन डायरेक्ट बाहेर घालीन डावे खांदी डायरेक्ट धमाका. आ, पंचवीस ला बी करीन. लवंगी आहे ना अशा आम्ही फोडून टाकतो लवंग्या मिरच्या मोठी मोठी झोपून ठेवले भले भले ना गरीब चालवलंय हा.
हा. नाही दो बरोबर आहे दोन्ही दोन्ही मोठे गाड्या मला आता आता तुमचं नियोजन कसं असेल दादा सांगा ना कसं काय कुठल्या साईडने तुम्ही खेळणार आहात
आम्ही डावी साईड सोन्या आणि सोन्याला मी बैल घालीन
हा.
बघा जसा जयेश शेठचा आदर आणि सन्मान आपण बैलगाडा क्षेत्रामध्ये आम्ही लहान भाऊ म्हणून करतो तसा बैलगाडा क्षेत्रात आपली बैल असू दे सोन्याचा आदर आपण नेहमी आपल्या मनामध्ये हृदयामध्ये असेल सोन्याची तर या वयाच्या
म्हणजे मोठा
नामचे रेस काही होऊ शकत नाही त्यांचे स्वप्न स्वप्नच राहणार आहेत.
हिशोबात या वयाच्या सोन्याची तर स्वप्न तर नाहीये पण सोन्या जितला तरी आनंद आहे आणि मी जितलो तरी आनंद आहे आता मागेच आमची लढत झाली होती संदीप भाईची ना माझी जेवढा आनंद मला जितल्यावरती होतो तेवढाच आनंद अर्जुन संदीप भाई जितले की कारण की एक ताटात खाणारी माणसं आहेत आम्ही आणि एक एकत्र रा- राहणारे आता जयेश शेठ आमची शरद झाली तरी पण पुढे चालून लढत होईल नाही होईल शेवटी पर- देवाला माहिती पण
हम्म. हम्म. बरोबर. हम्म
म्हणजे त्यांना यांचा बैल पलतो म्हणून यांना लढत करायची आहे.
करायची नाही.
बघा ज्या टायमाला जयेश शेठचा पलत होता तेव्हा जयेश शेठने लढत केली काळ
हो.
मी नव्हती तुमच्याशी नव्हती झाली नाही तुम्ही करून बैल या ना मग र- लढत करायची नाही नाही
काळ वेळ प्रत्येकावरती येतो चारी बैला सांगून झाली होती ठीक आहे झाल्या त्या गोष्टी झाल्या याच्या पुढे जयेश शेठची माझी लढत होणार नाही जर झाली तर मैत्री पूर्ण होईल
ती झाली आमची मैत्री पण
चालेल म्हणजे सव्वीस जानेवारीला काय नक्की
आता बघू
ऐ,
बघूया बघूया म्हणजे नियोजन.
ना माघार घेतली माघार घेतली इथंच हार मानले सामने बोलला दादाला खाली पाठव गाडी सुटणार नाही
नाही मित्रांनो अजून होऊ शकतं म्हणजे असं नाही काय नाही होणार नाही
काय होऊ शकतो होऊ
म्हणजे होऊ शकते असं अजून काय फिक्स नाही हा ठीक आहे चालेल
नियोजन झालं तर जाईल का दादा
शकतो होऊ शकतो. म्हणजे यांच्या हातामध्ये आता काठी आहे यांचा इलाका आहे म्हणून आम्हाला घाबरवतात असं काय नाही आम्ही बाबा घाबरलो तर आम्ही करू जय शेठचा दरदर आहे धमाका आहे जय शेठकडे ते काही करू शकतात
हा, होऊ शकतो मी तयार आहे. मी तयार आहे नाही नाही हिला का नाही अरे मी घाटावर जाऊन पण खेळतो कोणाशी पण नाही नाही हे बघ असले चा- एवढ्या चायनी नाहीत माझ्या गळ्यात मोठ्या चैनी लावायची
नाही ना तुमच्याकडे मुंगाडो नाही ना
माणूस माणूस चैनीने नाही मनाने मोठा पाहिजे बाकी
बरोबर
शंभर टक्के.
दादा
सोन्याने मोठा नसतो.
मी मनाने मोठा आहे
बैलगाडा क्षेत्र बैलगाडा क्षेत्र सोडून व्यति- व्यतिरिक्त आपला मैत्रीबद्दल काय सांगणार तुमच्या
आम्ही तीन तीन चार चार घंटे बोलत असतो फोनवर तिघ जण आमचा तिसरा नाही आम्ही त्रिमूर्ती आहे आमचा तिसरा एक भाऊ नाही इथे तो लग्नाला गेलाय
मैत्री म्हणजे बघा कसं आहे. जय शेठ जशी माझी बैल खाली जातात जय शेठ त्यांना स्वतःची बैल मानतात जय जसे जय शेठची बैल जातात तरी मी माझी स्वतःची मानतो आमचा जितेश कालन झाला एस वाय पी ग्रुप झाला आकाश शेठ झाला भंगारपाडा ग्रुप झाला म्हणजे आम्ही स्वतःहून बैलांच्या सोबत जायचा प्रयत्न करतो पण त्याचा वेगळा लोक अर्थ घेतात त्याचा मी काय बोलू शकत नाही कारण की त्यांचं समजून हे सोबत येतात
बरोबर. बरोबर आहे मैत्री आहे ती
आमची बैल आहेत म्हणून या हिशोबात आम्ही दोस्त आहे आम्ही तीन तीन चार चार घंटे बोलत असतो घरात प्रत्येकाच्या बायका बोलतात का बोलता एवढं बोलता तरी काय तुम्ही एवढं बोलतात बायका पण.
आता हा आम्ही स्वतःहून जातो. आणि आता तुम्ही बघा तुम्ही
त्यांची अं, वहिनी बोलत असेल माझी मिसेस बोलत असेल तुम्ही एवढे बोलता काय तीन तीन चार चार
बोलताय काय?
आणि आमच्या तिसऱ्या भावाला तर अजून बायकोच नाही त्याच्यामुळे त्याला कोण नाही बोलत
पाच पाच घंटे बोलत त्याला कधी बोलत नाही तरी पण तो कट होऊन जातो आकाश राहू आणि परत पाच मिनिटात येईल थांब दादा पाच मिनिटात आलो आम्ही
हा. म्हणजे अशी तुमची तिघांची मैत्री आहे, त्रिमूर्ती तुमची हा शंभर टक्के
त्रिमूर्ती आहे.
आहे सगळ्या मैत्रीपूर्णच सगळे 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 आपले मित्रच आहेत कोण आपला दुश्मन नाही बैलगाडा क्षेत्रामध्ये.
शंभर टक्के
आणि सगळे मैत्रीपूर्णच लढती झाल्या पाहिजे आता पण जी लढत झाली भुंगाची
सर्व सर्व प्रत्येक
हम्म.
अं, आपला मथुर होता अं, इथला कुटारलीचा मथुर आणि डुंगीचा नंद्या डुंगीचा नंद्या आणि भुंगा पण गेल्या वर्षी पळाला होता या वर्षी पळाला पण ती मैत्रीपूर्ण लढत झाली आमची पोरं पोरांना पण सांगितली कुठेही विजय होऊ दे पण जल्लोष वगैरे नाही.
कुठारीचा पळालेला बरोबर
माझा जल्लोष नसतो मला स्वतःला फोटो काढायला जायचा होता पण इथे जयेश शेठ भेटले पहिला प्राधान्य त्यांना नंतर मैत्रीला नंतर बैलांना असं माझा स्वभाव आहे आणि याच्या पूर्वी पण बघितलंच असेल का पूर्ण बैलगाडा
बरोबर दादा
आणि आमचा काही संबंध आतापासून नाही आमच्या संबंधाला वीस पंचवीस वर्ष झाले.
पूर्ण बैलगाडा अं, जेवढे आमचे विरोधक होते एक बाजूला होते आणि आकाश राऊत आणि आमची मैत्री एक बाजूला होती पण आम्ही कुठं कसलो ज्या वेळेला आकाश राऊत बोलेल का परत एकदा गाडी सुंदर आणि भुंगाची पळवत त्यावेळेला शंभर टक्के गाडी पळताना दिसेल
नक्की दादा शुभेच्छा असतील तुम्हाला
धन्यवाद तुमचं प्रेम तुमची साथ अशीच असू द्या.
धन्यवाद.